जळगाव शहरात तर्फे कृषी प्रदर्शनाचे आयोजन जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे करण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन व ॲग्रोवनचे संचालक शैलेंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले यंदाचे हे ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे नववे वर्ष असून या प्रदर्शनात कृषीनिविष्ठा सह विविध तंत्रज्ञान प्रात्यक्षिक बरोबर कृषीविषयक मार्गदर्शन करणारे दोनशेहून अधिक स्टॉल लावण्यात आलेले आहे या कृषी प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य असे की शेतमजूर समस्येच्यावर पर्यावर फवारणीसाठी ड्रोन कृषी यंत्र व अवजारांचे तब्बल चाळीसहून अधिक स्टॉल एकाच ठिकाणी उपलब्ध आहे या प्रदर्शनात एकूण दोनशेहून जास्तीचे स्टॉल असून कमी पाण्यात कमी श्रमात व हमीचे उत्पन्न देणारे अद्यावत तंत्रज्ञान व विविध पिकांसाठी करार शेती झटका मशीन किचन गार्ड्स अँड टूल्स शेतीबरोबरच परसबाग टेरेस गार्डनसाठीची रोपे नर्सरी आता शेतीलाही द्या शारमुक्त पाणी आरो आणि मिडवा उत्पादनात भरघोस वाढ शासकीय विभाग बँक प्रोजेक्ट रिपोर्टसह अनुदानाबाबत एकाच छताखाली माहिती व प्रात्यक्षिकांवर भर या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे ॲग्रोवर्ल्डच्या या कृषी प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी जळगावकर नागरिकांनी मोठी पसंती दिली आहे या संदर्भात जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन व ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान एकलव्य क्रीडा संकुल एम जे कॉलेज येथे या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले असून आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले आमच्या या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ दोनशेच्या वर स्टॉल वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत इथे उभे केले गेले आहेत आणि या वर्षाचं आकर्षण इथे आपण जर सगळं बघितल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांना शेतमजूरचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम येतो मिळत नाही त्याच्यामुळे ॲटोमायझेशन झालं पाहिजे म्हणून मशनरी शेतीमध्ये काम करण्यासाठी वेगवेगळ्या कामं करण्यासाठी ज्या मशनरी पाहिजे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्याचं फोकस आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे जाऊन चांगली शेती करण्याचं एक चांगलं या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे दालन ओपन झालेलं आहे जळगाव जिल्ह्यातील यंदाचं ॲगरोलचं हे नवं कृषी प्रदर्शन आहे कोरोनाचे दोन वर्षे वगळता सलगपणे आपण प्रदर्शन घ्या घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कायम राखला आहे सर्वात महत्त्वाचं गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये शेतमजूर न मिळणं ही खूप मोठी समस्या आहे तर त्याला पर्याय म्हणून आपण कृषी यंत्र व अवजारे यांचा वापर करतो आहे यंदा प्रथमच चाळीसहून अधिक कृषी यंत्र व अवजारांचे स्टॉल या प्रदर्शनात आलेले आहेत जेणेकरून शेतकरी शेतमजुरांना जर काही समस्या बड बेडसावल्या शेतमजुरीच्या तर त्याच्यावरती मार्ग काढतील लहान शेतकऱ्यांपासून तर मोठ्या शेतकऱ्यांना परवडतील अशा प्रकारची कृषी यंत्र कृषी अवजारे या प्रदर्शनात मांडली आपण आणि एकूणच प्रदर्शनामध्ये दोनशेहून अधिक स्टॉल आहेत कमी खर्चात कमी पाण्यात कशी शेती करू शकतो आपण कमी जागेचा वापर करून जास्त उत्पादन कसं घेता येईल थोडक्यात त्याला व्हर्टिकल फार्मिंग आपण म्हणतो अशा पद्धतीचे काही प्रयोग आपण के जे केलेल्या कंपन्यांनी त्या कंपन्यांनी ते इन्व्हाइट केलं आपण सगळ्या वर्ष नऊ वर्षापासून आपण कृषी प्रदर्शन हे करतो पण किती शेतकरी लाभ घेतात आणि कुठून कुठून शेतकरी या ठिकाणी येत असतात जवळपास जळगाव जिल्ह्यासह अकोला बुलढाणा धुळे नंदुरबार आणि आपला छत्रपती संभाजीनगरचा जो कन्नडचा परिसर आहे त्या भागातून शेतकरी नियमितपणे येतात साधारण ऐंशी हजार ते एक लाखाहून अधिक शेतकरी सरासरी दरवर्षी या प्रदेशाचा लाभ घेतात आणि त्या शेतकऱ्यांचा जे शेतकरी एंट्री करतो आपण एंट्री केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना असं इतर प्रदेशांसारखं होत नाही आपण त्या शेतकऱ्यांचा डेटा जमा केल्यानंतर त्यांना आपण आपल्या ॲग्रिकोलच्या ग्रुपमध्ये जॉईन करतो आणि रोज त्यांना एक ते दोन मेसेज फ्री ऑफ कॉस्टमध्ये या शेतकऱ्यांकडून कोणतेही पैसे न घेता शासकीय योजना तांत्रिक माहिती बाजारभाव पावसाचा अहवानाविषयक सल्ला जगभरातल्या घडामोडी आपण त्यांना पाठवत राहतो त्या ठिकाणी